बद्रीनाथ आणि
एक इंदापूरकर म्हणून प्रश्न आहे. आपण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विश्वासू शिलेदार आहात आणि आपला लोकसभेमध्ये पराभव झाला. या पराभवाचं विश्लेषण आपण कशा पद्धतीने?
आणि या पराभवाचं विश्लेषण आपल्या सर्वांना माहिती आहे, संपूर्ण देशभरात एक भीतीचं वातावरण निर्माण करण्यात आलं होतं, गैरसमज पसरवण्यात आला होता आणि विशिष्ट धर्मामध्ये, विशिष्ट समाजामध्ये एक भीती निर्माण करण्यात आली होती आणि त्या गैरसमजातून त्या विशिष्ट धर्म आणि विशिष्ट समाजाने एक विरोधी मतदान केलं. ते केवळ एका मतदारसंघापुरतं मर्यादित राहिलं नाही, संपूर्ण देशभरातच त्याचा प्रत्यय आपल्या सर्वांना दिसून आला. परंतु आता राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, या सर्व धर्माला, सर्व समाजाला घेऊन जे भीतीचं वातावरण विरोधकांनी निर्माण केलेलं आहे ते दूर करण्याचा प्रयत्न करत आहे. केवळ एका भीतीपोटी हे सगळं विरोधी मतदान झालं होतं आणि लोकांचा पण आता तो गैरसमज दूर झालेला आहे. तर पुन्हा एकदा मोदीजीच देशाचे पंतप्रधान झालेले आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखालीच हा देश प्रगती करेल. आता विश्वास सर्व धर्मामध्ये, सर्व समाजामध्ये निर्माण होत आहे. त्यामुळे जे लोकसभेत झालं ते विधानसभेत होणार नाही. विधानसभेत जी महायुतीच्या माध्यमातून जे जे निर्णय घेण्यात आलेले आहेत, जे योजना राबवण्यात आलेल्या आहेत, त्याला लोकांचा पाठिंबा मिळेल. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असेल, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असेल, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असेल, या तिघांच्या माध्यमातून महाराष्ट्राचा जो विकास होत आहे, विशेष करून महिलांकरता ज्या काही भरीव योजना, लाडकी बहीण असेल, अन्नदाता योजना असेल, युवकांकरता कित्येक योजना असेल, ज्या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून समाजातील प्रत्येक घटकाला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून जो निर्णय घेण्यात आलेला आहे, त्या निर्णयाचं महाराष्ट्रातील जनता स्वागत करेल आणि पुन्हा एकदा महायुतीचं सरकार येईल.
आता 2च दिवसांनी विधान परिषदेची निवडणूक आहे. या विधान परिषदेच्या निवडणुकामध्ये लोकसभेची पुनरावृत्ती होईल का आपले उमेदवार सर्व घवघवीत निवडून येतील?
ही विधान परिषदेची निवडणूक ही गुप्त मतदानाची आहे, त्यामुळे गुप्त मतदानाच्या बाबतीत भाष्य करणे योग्य ठरणार नाही. रिझल्ट आल्यावर आपल्याला कळू.